नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे krushi King यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खास शेतकऱ्यांसाठी आपण आलो एक जबरदस्त अशी टॉर्च घेऊन. जसं की तुम्ही बघू शकताय, टॉर्चबद्दल सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओला आपण सुरुवातपासून तर शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आणि आपल्या हक्काच्या चॅनलला, krushi King चॅनलला जर आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. कारण की मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांना ज्या प्रोडक्टची आवश्यकता पडते युनिक प्रोडक्ट घेऊन येत असतो. जसं की मोबाईल ॲटो झालं, टायमर ॲटो झालं, ड्रायरन ॲटो झालं. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो आपण परत आलो आहे मित्रांनो एक जबरदस्त अशी टॉर्च घेऊन. आता मित्रांनो, हे टॉर्चबद्दल जसे की आपल्या जे चॅनलवरती मित्रांनो आपलं ब्रँडेडच वस्तू असतात, तसेच त्याच प्रकारे मित्रांनो ही टार्गेट कंपनीची ब्रँडेड अशी टॉर्च आहे. मित्रांनो, हिचं इन्फॉर्मेशन द्यायची म्हटलं तर हे प्रोडक्ट एक आहे मित्रांनो, पण हिचे फायदे चार आहे. आता तुम्ही म्हणसाल एक प्रोडक्ट आणि चार फायदे कसे? तर मित्रांनो, इथं बघू शकताय, हे सोलारनं इथं चार्ज होणार, त्यामध्ये याच्यामध्ये आपण ब्लूटूथ दिलेलं आहे. त्याचा फोकस मित्रांनो 800 मीटर जवळपास 1 किलोमीटर फोकस जातो आणि मागच्या साईडनं परत एक फोकस आहे. म्हणजे एका बॅटरीमध्ये आपण चार सुविधा इथं आपण दिलेल्या आहे. एकदम जबरदस्त अशी टॉर्च मित्रांनो. टॉर्चची प्राईस फक्त 1200 रुपये. 1200 रुपयामध्ये आपण घरपोच ही टॉर्च CODमध्ये, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मागू शकता. आणि ज्या शेतकरी मित्रांना डिस्काउंट हवा असेल 100 रुपयाचा, म्हणजे 1100 रुपयात त्यांना हवी असेल तर त्यांना पूर्ण पेमेंट पहिलेच करावं लागेल. आणि ज्या शेतकरी मित्रांना कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी 1200 रुपयाला, आणि त्यातही तुम्हाला 100 रुपये ॲडव्हान्स म्हणजे 100 रुपये बुकिंग चार्ज पहिलेच द्यावं लागेल. हिने बॅटरी बॅकअप मित्रांनो 5 ते 6 तास आरामशीर चालणार. आणि जर तुम्ही गाणे वाजून समजा रात्री आता गाणे वाजून जर कधी हे यूज केलं तर हिचा फोकस मित्रांनो जवळपास समजा जे बॅकअप आहे तो कमी मिळणार तुम्हाला, जवळपास 4 तास चालणार, म्हणजे 1-2 तास मायनस होणार. इथं स्पीकर लावून दाखवतो तुम्हाला मी आता. आता इथं स्पीकर लावून दाखवतो, इथं बघू शकता.
टारगेट मोबाइल एक्सेसरीज की दुनिया में आपका स्वागत है।
Bluetooth mode.
ठीक आहे, आता मी इथं ब्लूटूथ कनेक्ट करणार आहे. आता पेरिंग होते मित्रांनो, आपण इथं पेर करणार. हे झालं इथं कनेक्ट. आता आपण इथं समजा तुम्हाला रात्री रानामध्ये जायचं आहे किंवा तुमच्या रानामध्ये जंगली प्राणी जास्त करून हे करत असेल तर मित्रांनो आपण याच्यामध्ये समजा आता आपण ते भोंगे वगैरे लावत होतो मागे, आपण याच्यामध्ये जसं की कुत्र्यांचे ते आवाज रेकॉर्डिंग करून याच्यामध्ये जर टाकले तर ते तिथं आपला फायदा होऊन जाणार, म्हणजे जंगली जनावर आपल्याला पिकांना काही करणार नाही. आता बघू शकता मित्रांनो इथं तुम्ही.
तर अशा प्रकारे आपण इथं गाणेसुद्धा याच्यामध्ये ऐकू शकतो. अशा हे जबरदस्त पद्धतीची आपली टॉर्च मित्रांनो. आणि राहिला विषय मित्रांनो, याचा फोकस बी चालणार आणि याच्यामध्ये आपण FM दिलेला आहे,
FM mode. Bluetooth mode.
त्यामध्ये आपण सोलारने बी चार्ज होणार. त्यानंतर इथं आपण बॅटरीनं म्हणजे आपल्या घरातले ज्या चार्जर असतो DC त्यासोबत त्याने बी चार्ज होणार. USB लावू शकतो, AUX pin लावू शकतो, मेमरी कार्ड याच्यामध्ये टाकू शकतो. आणि याच्यामध्ये नेमकं मिळणार काय तर मित्रांनो, हे तुम्हाला एक केबल मिळणार, USB cable. त्यानंतर इथं बेल्ट मिळणार, जे की आपण शेतकऱ्यांसाठी जे म्हणजे लटकवण्यासाठी असतो तो इथं मिळणार. जसं मी तुम्हाला बोललो, मागच्या साईडनं एक लाईट आहे, पुढच्या साईडनं जो की 800 मीटर जवळपास 1 किलोमीटर फोकस जातो. आपला हा प्रोडक्ट कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये सुद्धा मिळणार आहे. आणि जर कधी समजा FMला रेंज नसली तर आपण इथं अँटेनासुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. एकदम युनिक प्रोडक्ट आहे मित्रांनो. आणि आता हा तुम्ही म्हणसाल की बाबा आम्ही प्रोडक्ट मागवलं ना, आमच्याकडे किती दिवसात येईल. मित्रांनो आता इथं बघू शकताय आपले ॲटो चालले, तर अशा पद्धतीत आपण हे ॲटोसुद्धा, ॲटो जसं पॅक केला मित्रांनो तसे आपली टॉर्च ऑल इंडिया कुठूनही ऑर्डर असली तर मित्रांनो आपण ही टॉर्च टार्गेट कंपनीची तुम्हाला तिथं व्हॉट्सअप करायचं आहे आणि व्हॉट्सअप करून म्हणजे बुकिंग करण्यासाठी व्हॉट्सअप करायचं आहे आणि तिथं सांगायचं आहे की आम्हाला ब्लूटूथवाली टॉर्च हवी आहे, म्हणजे मग मी तिथं मला समजून जाईन आणि मी तुम्हाला ती टॉर्च देण्याचा म्हणजे हे करेल मित्रांनो. आणि मित्रांनो इथं बघू शकतो इथं बटणं वगैरे दिलेलं आहे, एकदम जबरदस्त टॉर्च मित्रांनो. तर अशा पद्धतीने टॉर्च आता हिचा रातचा फोकस कसा पडतो मित्रांनो त्याचा पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.